Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथं पाहिलंय की नंदिनी आणि जीवा या दोघांचंही सध्या अगदी छान सुरळीत आणि सुंदर सगळं सुरू आहे. कारण आता जीवाने स्वतःहून काहीतरी काम करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि आता तो ठरवतोय की आपण काहीतरी चांगलं काम करायचं आणि त्यासाठी नंदिनीने जीवाला फुल सपोर्ट करायचं सुद्धा ठरवलं आहे आणि ती ठरवल्याप्रमाणे आणि सांगितल्याप्रमाणे जीवाला आता सपोर्टसुद्धा करत आहे. मग आता इथे जीवा हा त्याच्या एका बिझनेससाठी फायनान्सर शोधत असतो, कारण त्याला घरातून कुठल्याही पद्धतीची मदत नको असते. मग आता तो फायनान्सर शोधत असताना त्याला कळत नसतं की आपण फायनान्सर मिळवायचा कसा. मग तो त्याच्या 3-4 मित्रांना कॉन्टॅक्ट करतो आणि सांगून ठेवतो की मला माझ्या या अशा अशा एका थीमसाठी फायनान्सर हवा आहे, मी हा बिझनेस सुरू करतोय. त्यावर त्याचे मित्र सांगतात की नक्की मिळेल तुला फायनान्सर, तू काहीच काळजी करू नको जीवा, आमचे जे काही फायनान्सर आहेत किंवा आमच्या ओळखीत जे काही फायनान्सर आहेत आम्ही त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करतो आणि काय ठरतंय ते तुला सांगतो. त्यावर जीवा त्यांना सांगत असतो, हे बघा माझ्यासाठी तुम्हीसुद्धा 100% प्रयत्न करा आणि काहीही झालं तरी मला फायनान्सर मिळेल याची काळजी घ्या, मी सुद्धा माझ्या ओळखीचे जे काही फायनान्सर आहेत त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करतो. तो ही गोष्ट नंदिनीला सांगतो. तर नंदिनी म्हणते, आमच्या आनंद निवासमध्ये सुद्धा काही चांगली लोकं नेहमी येतात डोनेशन देण्यासाठी, ते सुद्धा फायनान्स करतात मोठमोठ्या प्रोजेक्ट्सना, तर मी त्यांच्याशी सुद्धा बोलेन, कदाचित तिथूनही तुम्हाला काही मदत मिळेल. जीवा नंदिनीला सांगतो की ठीक आहे. असेच 3-4 दिवस फायनान्सर शोधण्यामध्ये निघून जातात. जीवाला वाटत असतं की मला फायनान्सर नक्की मिळणार की नाही मिळणार, मिळणार की नाही मिळणार. इतक्यात आता त्याला एक फोन आलेला असतो आणि फोनवरती त्याचा मित्र त्याला सांगतो की जीवा, मला तुझ्यासाठी एक उत्तम फायनान्सर मिळालेला आहे आणि तो तुझ्या प्रोजेक्टवरती 100% गुंतवणूकसुद्धा करायला तयार आहे. फक्त एकदा त्याने सांगितलं आहे की त्याला तुला भेटायचं आहे आणि त्याचे सगळे प्लॅन तुला सांगायचे आहेत. आता हे ऐकून जीवा आणि नंदिनीला खूपच जास्त आनंद झालेला असतो. पण आता त्या फायनान्सरने जीवाला त्याच ठिकाणी बोलवलेलं असतं जिथे काव्य आणि तो नेहमी कॉफी प्यायला जायचे. त्यामुळे आता जीवा हा थोडासा नर्वस झालेला असतो, कारण जीवाला वाटत असतं की नवीन आयुष्याची आणि नवीन गोष्टींची सुरुवात पुन्हा एकदा त्याच टोकावरून व्हायला नको. जीवा त्या गोष्टींचा विचार करत बसलेला असतो. इतक्यात नंदिनी तिकडे येते आणि जीवाला विचारते की जीवा काय झालं, एवढे शांत का बसलाय? जीवा नंदिनीला सांगतो की मला फायनान्सर मिळालाय आणि त्यांनी मला ह्या या कॅफेमध्ये भेटायला बोलवलंय. नंदिनी पण तो कॅफे, त्यावर नंदिनी म्हणते पण नाही बिन नाही काही नाही, आता एवढं उत्तम तुम्ही सांगितलंय ना, मला एवढी गुड न्यूज मिळाली आहे, मग आता पुढची गुड न्यूजसुद्धा घेऊनच तुम्ही घरी याल याची मला खात्री आहे. तुम्हाला टेन्शन आलं आहे ना थोडं? अहो जीवा, टेन्शन येणं स्वाभाविक आहे. एखादं काम करायला जेव्हा आपण नव्याने हातामध्ये घेतो ना त्यावेळेस टेन्शन हे येतच, पण टेन्शन घ्यायची तुम्हाला काहीच गरजच नाही आहे, कारण मला तुमच्यावरती पूर्ण खात्री आहे, मला विश्वास आहे की तुम्ही नक्की हे काम सक्सेसफुल करून दाखवाल म्हणजे दाखवालच. त्यामुळे तुम्ही आता फार विचार करू नका, उलट तुमच्या कामाला लागा. तुम्ही तयारी करा की तुम्हाला नेमकं तुमच्या फायनान्सरला कसं आणि काय काय सांगायचं आहे ते कळतंय का तुम्हाला, मला काय म्हणायचं आहे ते? काहीही झालं तर या फायनान्सरने तुम्हाला फायनान्स द्यायलाच हवा अशी पूर्ण तयारी करा, त्याला छान कन्व्हिन्स करा जीवा. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, हो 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 चकाचक बाई, अगं माझ्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट तर तुलाच आहे या बिझनेसची, काळजी करू नको, सर्व काही अगदी व्यवस्थित आणि तुझ्या मनाप्रमाणे होईल. फायनान्सर मला नक्की मिळेल आणि माझा बिझनेससुद्धा अगदी उत्तम पद्धतीने सुरू होईल. मग तर झालं. अगं इतकी काळजी करशील तर कसं होईल, सगळं छानच होईल. आता तू फक्त निर्घोरपणे राहा. एकदा का मी एकदा फायनान्सरला भेटून आलो ना की त्यानंतर तुझ्या आवडत्या मिठाईने तुझं तोंड गोड करतच मी तुला गुड न्यूज देईन की आपलं काम सक्सेसफुल झालं. मग तर खुश. त्यावर नंदिनी म्हणते, खुश, 100% खुश, पण जसं म्हणालाय तसं घडवूनही आणा काय. त्यावर जीवा सांगतो, काळजी नसावी. त्यानंतर आता दुसरा दिवस उगवलेला असतो. जीवा आता तयार झालेला असतो. नंदिनी त्याला सांगते की ऑल the best. जीवा सांगतो, डोंट वरी, मी सगळं छान मॅनेज करेन. आता जीवा हा त्या कॅफेमध्ये आलेला असतो. त्या कॅफेमध्ये येता क्षणी त्याला त्याच्या जुन्या काही प्रसंगांची आठवण यायला लागते. आता जीवा गेटवरतीच त्या प्रसंगांमध्ये रमलेला असतो. त्याच्या डोळ्यात जरा अश्रू आलेले असतात. तर मग तो स्वतःच्या बुद्धीला आणि मनाला समजावून सांगतो की नाही, आता तुला पुन्हा नवीन आयुष्याची सुरुवात करायची आहे, तर जुन्या त्या गोष्टींमध्ये अडकायचं नाही आहे, कळलं तुला जीवा? चल पुढे चल, तुला आज काहीही झालं तरी त्या फायनान्सरकडून फायनान्स मिळवायचं आहे म्हणजे आहेच. नंदिनीने तुला एवढा विश्वास दिला आहे तो ह्या सर्व फालतू गोष्टींचा विचार करण्यासाठी नाही, तर फायनान्सरला म्हणून त्याच्याकडून फायनान्स मिळवण्यासाठी. चल पुढे. मग आता जीवा फुल्ली कॉन्फिडन्स के साथ पुढे चाललेला असतो. आता बरोबर त्याच कॅफेमध्ये काव्यसुद्धा बसलेली असते. आता पार्थने काव्याला जे गुलाब दिलेलं असतं ते ती बुकमार्क म्हणून वापरत असते. आता चुकून तिच्या त्या पुस्तकातलं ते गुलाब खाली पडतं. गुलाब उचलून देण्यासाठी बरोबर जीवाच खाली वागतो आणि जीवा काव्याच्या हातात ते गुलाब देताना म्हणतो, बापरे, आता गुलाब देणारं इथे घेऊन येणारं कोणीतरी वेगळं भेटलं वाटतं, माझी जागा माझ्या भावाने घेतली. त्यावर लगेचच काव्य हे वाक्य ऐकून चिडते आणि म्हणत असते, का माझ्या नंदिनी ताईने नाही घेतली का माझी जागा? उलट तिने तर माझ्यापेक्षाही खूप चांगल्या पद्धतीने सांभाळली की माझी जागा. जाऊ देत ना जीवा, कशाला उगाच पुन्हा जुन्या गोष्टी उकरून काढायच्या, मी तुला मदत मागितलीच नव्हती. त्यावर जीवा म्हणत असतोय, हॅलो, तू मला मदत मागितली नव्हतीस हे तू मला काय सांगतेस? उलट मी तुला म्हणायला हवं की मला माहीत नव्हतं तू इथे आहेस. जर मला माहीत असतं ना की तू इथे आहेस म्हणून, तर कदाचित मी ह्या कॅफेमध्ये आलोच नसतो.
जाऊ देत ना, मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात वेळ वाया घालवायचा नाही आहे. माझ्या बायकोने एवढ्या मेहनतीने मला बिझनेस करायसाठी उभं केलं आहे, तयार केलं आहे आणि ती माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. मला फायनान्स मिळवायचं आहे काहीही झालं तरी माझ्या बिझनेससाठी आणि मी त्याच कामासाठी इथे आलो आहे. तुझ्याशी बोलून तुझ्याशी भांडून मला माझा वेळ मुळात वायाच घालवायचा नाही आहे. त्यापेक्षा मी माझ्या प्रेझेंटेशनवरती आणखीन थोडा रिसर्च करेन, आणखीन थोडं स्टडी करेन माझा क्लायंट येईपर्यंत. तुझ्याशी बोलण्यापेक्षा ते केलेलं कितीही चांगलं ठरेल आणि त्याचा मला काहीतरी फायदा मिळेलच. तुझ्याशी बोलत बसलो तर तो वेळ फक्त वाया जाईल आणि निरर्थक ठरेल आणि मला माझा वेळ वाया गेलेला किंवा निरर्थक ठरलेला अजिबातच खपणार नाही. त्यामुळे मी माझ्या कामाला सुरुवात करतो असं म्हणत आता जीवा हा लगेचच तिकडनं जायला लागतो आणि स्वतःच्या टेबलावरती बसून आता तो स्वतःचं काम करायला लागतो. तर हे सगळं ऐकून काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या पार्थ किती चांगला आहे हे जीवाला सांगते. जीवा म्हणत असतो, मी माझ्या दादाला लहानपणापासून ओळखतो आणि मला मुळात माहितीच आहे पूर्वीपासून तो किती चांगला, समजूतदार आणि समंजस आहे ते. त्यामुळे तू मला नव्याने सांगायची काहीच गरज नाही आहे. काव्या म्हणते, तुझ्याशी बोलणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे आणि मी मूर्ख नाही आहे, त्यामुळे मला मूर्खपणा मुळात करायचंच नाही आहे. खरं तर बरं झालं उलट आपण दोघं पण नियतीमुळेच वेगळे झालो ते. आपण एकत्र आलो असतो ना तर आपलं कधीच पटलं नसतं. गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड म्हणून राहणं वेगळं आणि नवरा बायको म्हणून 7 जन्मांसाठी साथ देऊन आयुष्यभर एकत्र राहणं खूप वेगळं असतं. देशमुखांसारखी सरसुद्धा तुला येणं शक्य नाही आहे जीवा. देशमुख हे जगात सगळ्यात भारी आहेत. आता मुद्दाम काव्या पार्थबद्दल चांगलं बोलत असते तर जीवा नंदिनीबद्दल चांगलं बोलत असतो. ते दोघं भांडत असतात आणि त्यांचं हे भांडण बरोबर कॅफेच्या मालकिनीने म्हणजेच मालिनी काकूंच्या मैत्रिणीने पाहिलेलं असतं. मालिनी काकूंची मैत्रीण पाहत असते की काव्या जीवाबरोबर किती मोठमोठ्याने जोरजोरात भांडत असते. त्याबरोबर आता लगेचच मालिनी काकूंची मैत्रीण हे सर्व बघते आणि आता तिने हे सगळं बघितल्याच्या नंतर तिला कळत नसतं की नेमकं हे सगळं काय सुरू आहे. ती आता तिच्या एका दुसऱ्या वेटरला बोलवते आणि विचारते की तिकडे काय सुरू आहे त्या टेबलावर. त्यावर तो वेटर सांगतो की मॅडम अहो तिथे एक कपल आहे, मे बी न्यूली मॅरिड आहे आणि ते भांडतंय. त्याबरोबर हे ऐकून ती म्हणते, काय न्यूली मॅरिड कपल भांडतंय? मग आता ती तिकडे येते आणि बघते तर काय, ती तिथे काव्याला बघते. काव्याला बघून तिला खूप मोठा धक्काच बसतो. ती लगेचच आता मालिनी काकूंना कॉल करते आणि सांगत असते, मालिनी अगं तुझी सून आणि तिचा तो बॉयफ्रेंड सध्या माझ्यासमोर माझ्या कॅफेमध्ये आहेत. हे ऐकून मालिनी काकूंना खूप मोठा धक्का बसतो. त्यांच्या पायाखालची जमीन सरते. मालिनी काकू ताबडतोब फोन कट करतात आणि काव्या कधी घरी येईल अशी तिची वाट बघत असतात. तर आता जीवाबरोबर भांडण तंडण करून काव्या ही रागारागात घरी आलेली असते. घरी आल्यानंतर ती जाते सरळ बेडरूममध्ये, स्वतःच्या खांद्याची बॅग काढून जोरात फेकून देते. कपाट उघडते, कपाटातून तो तिने जो जीवाचा आणि तिचा फोटो जपून ठेवलेला असतो तो काढते आणि त्या फोटोला आता जीवाच्या बाजूने जाळून टाकते. आता जीवाचा फोटो ती जाळते आणि म्हणत असते, बास आजपासून माझ्या आयुष्यातून तुझ्या सगळ्या आठवणी कायमच्या पुसल्या गेल्यात आणि आजपासून माझं आणि तुझं काहीही नातं नसेल. आजपासून तू माझ्यासाठी संपलास. आता काव्या हे सगळं बोलत असताना मालिनी काकू त्या ठिकाणी आलेले असतात आणि आता मालिनी काकू या काव्याला खेचतात आणि स्वतःकडे बघवतात. त्याबरोबर मात्र काव्या ही मालिनी काकूंच्या नजरेत नजर घालून बघत नसते, ती खाली नजर चोरत असते. मालिनी काकू म्हणतात, नजर का चोरतेस काव्या? बघ ना माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ, फसव मला अजून माझ्या डोळ्यात डोळे घालून फसव. का वागलीस काव्या माझ्याशी असं? का खोटं बोललीस तू इतकं? अगं मी तर तुला माझी मुलगी मानलं होतं ना, तू जे बोलली होतीस त्याच्यावरती खरोखर मनापासून विश्वास ठेवला आणि तुला लाज नाही वाटली हे सगळं करताना? काव्या ही मालिनी काकूंना विचारते, आई अहो काय झालं, तुम्ही असं का बोलताय? मालिनी काकू म्हणत असतात, हा तोच मुलगा आहे ना ज्याच्याबरोबर तुझं अफेअर सुरू होतं? बोल काव्या बोल, गप्पा बसू नकोस. त्याबरोबर काव्या म्हणते हो. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, मग काय गरज होती सांग ना, काय गरज काय होती तुला हा फोटो जाळून टाकण्याची? त्यावर मग काव्या सांगायला लागते, काकू मी हा फोटो जाळून टाकला कारण मला आता पुन्हा भूतकाळामध्ये रमायचं नाही आहे, मला पुन्हा नव्याने आयुष्याची सुरुवात करायची आहे. हे ऐकून मालिनी काकू म्हणतात, खोटं, साफ खोटं. काव्या अगं अजून किती खोट्यावर खोटं खोट्यावर खोटं बोलत जाणार आहेस तू? तुला काहीच वाटत नाही का गं हे एवढं खोटं बोलताना? अगं माझा बिचारा तो पार्थ, माझा मुलगा एवढं मनापासून प्रेम करतो तुझ्यावर, भरभरून प्रेम करतो आणि तू काय करतेस त्या बदल्यात? फसवणूक करतेस त्याची. आ तू हा फोटो तुला नवीन आयुष्याची सुरुवात करायची आहे म्हणून जाळलेला नाही आहेस, तर तुझ्या भूतकाळात काय घडलं आहे किंवा तुझ्या भूतकाळात तुझ्या आयुष्यात कोण होतं आणि आताही तुझ्या आयुष्यात तो आहे हे कोणाला कळू नये ना, म्हणून तू हा फोटो फक्त पुरावा नष्ट करण्यासाठी जाळला आहेस. तुला काय वाटतं मी काही कोणाला बोलत नाही याचा अर्थ मी काही बोलू शकत नाही का? हे बघ, माझा तुझ्यावर कणभर काय काडीभर सुद्धा विश्वास उरलेला नाही आहे, समजलं तुला? आणि मग मालिनी काकूंना आता काव्या म्हणत असते, आई अहो. त्यावर मालिनी काकू तिला मुस्काटतात आणि म्हणत असतात, पुरे कर, पुरे कर तुझी ही सगळी नाटकं आणि आता मला आई म्हणायची अजिबात पुन्हा कधीच चूक करू नकोस हा. मी मला मालिनी काकू म्हणायचीस ना तू, मला मालिनी काकूच म्हण. त्यावर काव्या म्हणत असते, पण तुम्ही माझ्याशी असं का वागताय? सांगा ना मी काय करू म्हणजे तुम्हाला पटेल की माझं बाहेर अफेअर नाही आहे. तुम्ही जे सांगाल ते करायला मी तयार आहे मालिनी काकू. मग मालिनी काकू काव्याला म्हणतात, ठीक आहे, तू तयार आहेस ना काहीही करायला, माझी काहीच हरकत नाही आणि ठेवेनही मी तुझ्यावर विश्वास. त्यावर मग मात्र काव्या म्हणते, खरंच thank you, thank you so much काकू. त्यावर मालिनी काकू म्हणतात, पण माझी एक अट आहे. काव्या म्हणते, तुमच्या सर्व अटी शर्ती मला मान्य आहेत, तुम्ही बोला, तुम्हाला जे हवं आहे ते आणून देईन मी. मालिनी काकू म्हणतात की मला काही हवं आहे असं मी म्हटलेलंच नाही आहे. मग त्यावर लगेचच काव्या म्हणते, तुम्ही जे बोलाल ना ते मी तुमच्यासमोर हजर करेन, तुम्ही फक्त सांगा. मालिनी काकू म्हणतात की मला तो मुलगा हवा आहे. त्यावर काव्या म्हणते, what? Malini काकू म्हणतात, हो, ज्याच्यावर तुझं लग्ना अगोदर एवढं जीवापाड प्रेम होतं, ज्याला तू लग्नानंतर आजही भेटतेस, माझा एवढा हँडसम मुलगा असतानाही.
त्या मुलाला मला भेटायचं आहे. त्यावर काव्या म्हणते, काय बोलताय तुम्ही हे मालिनी काकू, अहो हे सगळं म्हणजे कसं शक्य आहे, तुम्ही उगाचच्या उगाच. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, मी उगाच काहीच नाही बडबडत आहे आणि खोटं तर मुळात नाही बोलत आहे. तू त्या मुलाला माझ्यासमोर घेऊन ये, त्याला इथे उभं कर आणि त्याला स्वतःच्या तोंडाने मला हे कबूल करून सांगू देत की हो, माझं आता काव्यावर कोणत्याही प्रकारचं प्रेम नाही आहे. मग बास, माझा तुझ्यावर 100 नाही 110% विश्वास पटेल. सांग, आहे तुझ्यात हे करण्याची हिंमत, आहे हे करण्याची धग? त्याबरोबर मग मात्र आता जरा ती घाबरते. त्याबरोबर मग ती घाबरल्यामुळे गप्प राहते. मालिनी काकू बरोबर ह्याच संधीचा फायदा घेतात आणि तिला म्हणत असतात की काय झालं, घाबरलात? हां बोल ना, घाबरलीस का? अगं जर तुझ्या अंगी कर नाही तर मग तुला डर कशाला हवी, घाबरलीस कशाला एवढी? तू काहीच केलेलं नाही आहेस ना, तुझा प्रियकर नाही आहे ना आता, मग तू दे मला त्याचा कॉन्टॅक्ट, सॉरी तुझ्या एक्स बॉयफ्रेंडचा कॉन्टॅक्ट दे मला, मी बघतो, मी बोलतो ना त्याच्याबरोबर. मग मात्र आता लगेचच काव्या ही मालिनी काकूंना म्हणते, काकू हे बघा तुम्ही माझं ऐकून, मालिनी काकू काहीच न ऐकून घेता तिकडनं सरळ निघून जातात. आता काव्या मात्र इथे मनात म्हणत राहते, कसं सांगू काकू तुम्हाला, कसं सांगू, आज किती मोठं संकट माझ्यासमोर उभं येते. जर आज मी ऐकलं या दोघींचं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण मग नंदिनीताईसमोर जीवाचं सगळं सत्य येईल आणि जर जीवाचं सगळं सत्य नंदिनीताईसमोर आलं तर मग मात्र नंदिनीताईला सगळंच खूप अवघडून होऊन बसेल. त्यामुळे काहीही झालं तरी जीवाचं आणि माझं एकमेकाबरोबर अफेअर होतं ही गोष्ट नंदिनीताईला कळता कामा नये. आधीच एकतर तिचं आणि जीवाचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं आहे हे मला व्यवस्थित माहिती आहे. मग आता जर त्यांचं सगळं सुरळीत पार पडत असेल तर मग मी या सगळ्यात अडकाठी करायला नको. राहता राहिला प्रश्न माझा, तर माझं काय करायचं ते मी बरोबर बघून घेईल. मला खात्री आहे मालिनी काकू फार काळ माझ्यावरती नाराज राहणार नाही, त्यामुळे आता काय करायचं ते मीच बघते. त्या बरोबर त्या ठिकाणी पार्थ आलेला असतो. काव्याला एवढं टेन्शनमध्ये बघून पार्थ काव्याला विचारतो, काय झालं काव्या, तुम्ही एवढ्या टेन्स का दिसताय, सर्व काही ठीक आहे ना, तुम्हाला कोणी काही बोललंय का? त्यावर मग आता काव्या ही पार्थला काहीच सांगत नाही. ती त्याला म्हणते की नाही, काहीच नाही, तुम्ही फार विचार करू नका. ॲक्च्युली मी फक्त अभ्यास आणि परीक्षा याच गोष्टींचं प्रेशर घेतलं आहे, या व्यतिरिक्त मला कसलं प्रेशर येणार आहे, तुम्ही जा आणि फ्रेश होऊन घ्या. त्याबरोबर पार्थ आता तिकडनं आवरायला आतमध्ये जातो. तर काव्या मनात म्हणत असते की काहीही झालं तरी मला असं दाखवायचं आहे की मी खूपच जास्त टेन्शन फ्री आहे. पण काव्याच्या मनातून मालिनी काकूंचे शब्द जात नसतात. तू त्या मुलाला माझ्यासमोर आणून उभं कर, ज्यावेळेस तो मुलगा मला स्वतःच्या तोंडाने ही गोष्ट सांगेल की त्याचं आणि तुझं काहीही नाही आहे, फक्त तेव्हा आणि तेव्हाच मी आता तुझ्यावरती विश्वास ठेवेन. तुला काय करायचं आहे ते आता तुझं तू ठरव. जुने पुरावे कितीही मिटवलेस ना तरीसुद्धा सत्य जे समोर यायचं ते आल्याशिवाय राहत नाही.
मग आता मला त्या मुलाला भेटायचं आहेच. सतत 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 त्याच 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 गोष्टी आठवून आठवून आता मात्र काव्याला त्रास व्हायला लागतो. तिचं मन कशातच रमत नसतं, तिला सुचत नसतं की मालिनी काकूंना आता भेटू तर कोणाला भेटू, कारण जर जीवाला सगळ्यांच्या समोर आणलं तर नंदिनी ताईचा संसारसुद्धा उद्ध्वस्त होईल आणि पार्थनासुद्धा खूप मोठा धक्का बसेल. ही नंदिनी ताईची आणि पार्थची आम्ही खरं तर केलेली खूप मोठी फसवणूक आहे आणि घरच्यांची सगळ्यांची सुद्धा. पण त्यावेळेस माझ्यासमोर दुसरा काहीच पर्याय नव्हता. लग्न मंडपात मालिनी काकूंच्या डोक्याला पडलेली खोक, आईने दिलेली शपथ आणि पार्थने पुढे केलेला हात मी सहज स्वीकारला. आणि नंतर जीवाने नंदिनी ताईला दोषी सगळ्यांनी धरू नये म्हणून तिच्या डोक्यावर हात ठेवून तिच्याशी लग्न केलं. पण त्यावेळेस आम्ही दोघांनी जे काही केलं ते सिच्युएशनसाठी केलं होतं आणि नंतर हळूहळू आम्ही या सगळ्यात रमलोसुद्धा. पण आता काय करू, ह्या सगळ्यातून मी कशी बाहेर पडू, हा खूप मोठा प्रश्न आता काव्यासमोर पडलेला असतो. तर दुसरीकडे नंदिनी ही मात्र आता जीवाची वाट बघत असते. तिला वाटत असतं की जीवांना फायनान्स नक्की मिळणार, कारण जीवा इतका हुशार आहे, इतका तो टॅलेंटेड आहे की तो समोरच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना त्याचा प्लॅन इतका उत्तम पद्धतीने समजावून सांगेल की ते त्याला फायनान्स द्यायला सहज तयार होतीलच. आणि एकदा का जीवाला फायनान्स मिळाला की त्याची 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 फर्म सुरू होईल, त्याची त्याची कंपनी सुरू होईल आणि एकदा का तो स्वतंत्र काम करायला लागला ना की मग त्याला कोणीही काहीही एक शब्द बोलू शकणार नाही आणि मग मात्र जीवा सगळं उत्तम पद्धतीने करून दाखवणार असं नंदिनीला वाटत असतं. नंदिनी जीवाची आतुरतेने वाट बघत असते, जीवा कधी घरी येईल आणि कधी गुड न्यूज देईल असं तिला झालेलं असतं. तिला कॅफेमध्ये काय घडलंय याचा काहीच पत्त्याच नसतो. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथंच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद. Take care all of you. पुढे काय घडणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र आठवणीने करून ठेवा. धन्यवाद.